भैयाजी धर्माधिकारी माझ्यासोबत आहेत. भैयाजी, बीडचे खासदार बजरंग सोनवणे सकाळपासून इथं तळ ठोकून आहेत. रात्रीच्या दरम्यान देखील प्रचार फेऱ्या करतायत, कॉर्नर बैठका घेत आहेत. काय प्रतिक्रिया?
नाही, ते बीड जिल्ह्याचे खासदार आहेत, त्यांच्या पक्षाचा इथे उमेदवार आहे. ते पक्षाची एक रचना असते, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवारासाठी त्यांनी काम करणं हे तर क्रमप्राप्तच आहे. पण आम्ही सुद्धा 2000 मला वाटते 19मध्ये त्यांचं काम केलं होतं आम्ही सुद्धा. आणि त्यांचा धर्म आहे, तो पक्षधर्म आहे, त्याला काय.
परळीमध्ये विकास झाला नाही, नाले झाले नाहीत, रस्ते झाले नाहीत असं ते थेट म्हणतायत. ज्यावेळेस ते प्रचार फेरी दरम्यान फिरत होते त्यानंतर ते बोलले.
नाही, बाप्पा काय म्हणतायत हा विषय नाही. परळीकरांना खरं काय वाटतं परळीबद्दल ह्या 15 वर्षामध्ये, कारण 2011 पूर्वीची परळी आणि 11 ते आत्ता 25 पर्यंतची परळी ह्याच्यात खूप मोठा विकास झालेला आहे. परळीकरांना पण माहिती आहे. बाप्पांनी म्हणणं उपयोग नाही, लोकांनी म्हणलं पाहिजे, तर ते आम्ही त्याला सिरियस घेऊया. कारण
दीपक देशमुख आणि त्यांनी देखील अशी मागणी केली की ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी CCTV प्रशासनाचा बंदोबस्त, या संदर्भात थेट निवडणूक आयोगाकडे मागणी केली.
नाही, चांगली पारदर्शकच असली पाहिजे निवडणूक, कारण आपलं जे निवडणूक आयोग आहे हे उत्क्रांत होत जाणारं निवडणूक आयोग आहे. म्हणजे आधी बॅलेट पेपर होते, आता EVM आल्या, मतदान केंद्राची पण अतिशय सुसज्ज असे मतदान केंद्र होत आहेत, आपण बघतोय. आणि एक प्रक्रिया आहे, ह्याच्यात काय म्हणजे ह्याच्यात काही वावगं नाही आहे कोणी मागणी करावं, पण उगीच रडीचा डाव करू नये की आपल्या हाता जसं एखादा गोट्या असं जिंकलेला डाव हरलेला असं की लगेच सगळ्या उधळून टाकायच्या, असं कोणी करू नये. हे एक प्रक्रिया आहे आणि त्यांना माहिती आहे हरले आहेत ते, निवडणूक हरलेत, मग कुठेतरी गर्दा करायचा, पक्ष नेतृत्वाला सांगायचं इथं असंच होतं तसंच होतं, असं काहीच नाही. हीच परळीकर जनता आहे, प्रत्येक बूथवर 4-4 5-5 पक्षाचे उमेदवार असणार आहेत, त्याच्यामुळे ही ऑलरेडी सर्व्हिलन्स सगळ्या बूथवर असणारच आहे ना.
या अगोदरची निवडणुका जे आहे ते बोटाला शाई लावून मतदाराला बाजूला सारलं जायचं, मात्र आत्ता ते होऊ देणार नाहीत असं बजरंग सोनवणे म्हणाले.
असं कधीच होत नसतं. ह्या फक्त हे आरोप प्रत्यारोपाचे फैरी असतात. भारतीय लोकशाही एवढी प्रगल्भ आहे असं कधीच झालेलं नाही आहे आणि त्याचे पुरावे असले पाहिजेत, कधी झालं असेल तर, किंवा जी काही कायदेशीर बाबी त्या त्यांनी पूर्तता सगळ्यांनी केल्या पाहिजेत तेव्हा तेव्हा. उगीच यायचं आणि मीडिया सेन्सेशन करायचं. आणि पवित्र असं जे मतदान आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजा असेल रंक असेल त्याला एकच मताचा अधिकार दिला आहे आणि ह्या मताच्या अधिकाराचं जर असं कोणी अवमूल्यन लोक हे करत असतील तर चुकीचंच आहे ते.
मी म्हणजे मतदाना दिवशी देखील इथंच परळीमध्ये आहे आणि कंटिन्यूमध्ये राहणार असं बजरंग सोनवणे म्हणाले, मात्र त्यांचं इथं राहण्यानं काय नेमकं परिणाम पडू शकतो असं वाटतं?
आमचे बंधुतुल्यच आहेत आणि राजकारणात वैर कधीच नसतं, कारण बप्पा जिल्हाध्यक्ष असताना मी शहराध्यक्ष म्हणून काम केलं आहे आणि त्यांचा आवडता शहराध्यक्ष म्हणून बप्पांचा अनेकदा त्यांनी नामोल्लेख पण केला आहे. बप्पा जर इथं राहत असतील तर मी माझ्या घरचं टिफिन रोज 2 टाईम बप्पांना नक्कीच देईल, चांगला त्यांना जे आवडतं ते. स्वागत, पाहुण्याचं स्वागत करायचं आमचं काम आहे आणि ते आमचे तत्कालीन नेतेच आहेत आणि आमचे चांगले संबंध आहेत, आमचे काही वाईट संबंध नाही आहेत.
धन्यवाद. हे होते भैयाजी धर्माधिकारी आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. बजरंग सोनवणे सकाळपासून तळ ठोकून आहेत, रात्रीच्या दरम्यान देखील आता मतदारांशी ते संवाद साधतायत, कॉर्नर बैठका घेत आहेत आणि त्यावरून झालेली भैया धर्माधिकारी यांच्यासोबतली चर्चा. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का परळीमधून हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.